MGM चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आंबेजोगाई येथील पत्रकार तसेच डिजिटल मीडिया ग्रुपचे अध्यक्ष श्री अभिजीत लोमटे यांचा आज वाढदिवस आहे. गेल्या काही वर्षांपासून ते व्यवसायात आहेत आणि राजकारणातही सक्रिय झालेले आहेत, पत्रकारिताही करत आहेत. दरवर्षी त्यांचा वाढदिवस अतिशय मोठ्या प्रमाणात उत्साहात करतात, पण यावर्षी त्यांनी साध्या पद्धतीनं असं वाढदिवस साजरा करतायत आणि आगामी नगरपालिका निवडणुकाही आहेत, त्या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अभिजित भाई, प्रथमतः आमच्या चॅनलतर्फे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भैया, तुम्ही यावर्षी वाढदिवस साध्या पद्धतीने केला असं चर्चा आहे जनसामान्यात, त्या बाबतीत आपलं काय मत आहे? तसंच नगरपालिका जी आता आगामी निवडणूक आहे त्या बाबतीत आपण काँग्रेसची धुरा सांभाळलेली, अध्यक्षपद आलेले, खूप तरुण वर्ग आपल्याकडे आलेला आहे, मातब्बर मंडळी जी काँग्रेसची ती देखील आपल्याकडं आलेली आहेत. तर अशा परिस्थितीत आपण आपली पुढची भूमिका काय असेल?
सर, प्राथमिकतः आपल्या मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे. आम्ही बाहेरचा नाही पण अंबाजोगाई तालुक्यातला दौरा केलेला आहे, पत्रकारितेच्या माध्यमातूनही आणि काँग्रेसच्या माध्यमातूनही, म्हणजे एक पक्षीय पद म्हणून असल्यामुळं दोन्हीही दौरे माझे झालेले आहेत. त्यात असं माझ्या लक्षात आलं की शेतकरी अत्यंत संकटात आहे. अक्षरशः त्याची शेती खरडून गेलेली आहे. जे आत्ता आता पाहतोय पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, कासरा आहे, बरोबर. असं असताना सणवार तुम्हाला म्हणू शकत नाही. शेती पूर्ण खरडून गेल्यामुळे पुढचं पीकसुद्धा तो घेऊ शकत नाही. अशा हालाकीच्या प्रश्न असताना शेतकऱ्यांना खायला काही नाही. अक्षरशः शेतकऱ्यांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकरी आत्महत्यांपर्यंत पोचल्या, आत्महत्या करावं काय अशा अपेक्षित आशेत असताना, अशा स्थितीत असताना मी माझा एक पत्रकार क्षेत्रात असताना, सामाजिक क्षेत्रात काम करत असताना मी माझा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करणं मला मला व्यक्तिशः तरी योग्य वाटत नाही. माझा शेतकरी बांधव जर दुःखी असेल आणि त्याप्रमाणे मीही शेतकरी बांधव सर, आणि शेतकऱ्यांची व्यथा काय असते ही मला अत्यंत हृदयपूर्वक मला माहिती आहे, काय शेतकऱ्यांची व्यथा काय असते. त्याचमुळे मी ठरवलं की यावर्षी कुठलाही बडेजाव न करता मी वाढदिवस साजरा करणार नाही. त्यासाठी मी सोशल मीडियावर देखील जाहीर केले की माझा यावर्षी कोणीही शुभेच्छा पण शुभेच्छारूपी फोनवर स्वीकारेल अशा पद्धतीनं मी मेसेज केला आहे. बाकी बडेजाव कोणताही बडेजाव न करता मी वाढदिवस साजरा करणार आहे आणि त्या पद्धतीनं माझा वाढदिवस मी आनंदाने माझा शुभेच्छारूपी.
त्याचबरोबर आता तालुक्यात चर्चा आहे, आपण ज्यावेळेसपासून काँग्रेस जॉईन केलं त्याचबरोबर आपण काँग्रेसचे तालुका अध्यक्ष झालात, मुंबईची मीटिंग झाली, अनेक सिनियर लोकांची आपली भेट झाली. आंबेजोगाईत सध्या चर्चा चालू आहे की नगरपालिकेच्या बाबतीत आपण एक हुकमी एक्का ठरणार, कारण सर्व तरुण वर्ग आपल्याकडे आलेला आहे. तर ह्या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
तसं पाहता <clears throat> मला राजकीय अनुभव जास्त नाही, पण आदरणीय अशोकरावजी पाटील साहेब असतील, आदरणीय रजनीताई पाटील असतील, आदरणीय आदित्यदादा पाटील असतील किंवा आमचे लाडके जिल्हाध्यक्ष आहेत जे आम्हाला कायमस्वरूपी आमच्या पाठीराखे लागतात असे राहुल भैया सोनवणे असतील, किंवा मी इथं ज्यांच्या ज्येष्ठ मंडळी आहेत आमच्या इथं काँग्रेस पक्षाचे आसिफुद्दीन बाबा खतीब असतील, यांनी मला जी जिम्मेदारी दिली सर, एक माझ्याकडे एक नवीन चेहरा, तुम्ही जे म्हणतात युवक वर्ग येतोय, आकर्षित होतोय, आजकालच्या राजकारणाकडे जे पाठीमागचं राजकारण आहे, अंबाजोगाई दोनच पर्याय, एक तर मोदी किंवा मुंदडा, याशिवाय पर्यायच नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मोदी मुंदडा तिसरा पर्याय निर्माण होऊ देत नाही. आणि माझ्याकडे पाहिला तर मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणजे एक फ्रेश चेहरा आहे, कुठलाही भ्रष्टाचाराचा डाग नाही. मी परफेक्ट पत्रकाच्या माध्यमातून काम करत असताना परफेक्ट लिखाणही करतो, जनसामान्यांना न्यायही मिळवून दिलेला आहे, त्यामुळे लोकांचा माझ्यावर विश्वास आहे असं मला प्राथमिकरित्या वाटतं. त्यामुळे युवक वर्ग माझ्याकडे अथवा काँग्रेस पक्षाकडे येतोय. आणि जे भाजपची जी झुंडशाही आहे, भाजपची जी जातीवादला जाती जातीत भांडणं लावायचे, जाती जाती विष पेरण्याचं जे काम भाजप करत आहे, त्या राजकारणाला कुठंतरी जनता कंटाळली. त्यामुळे आगामी काळात काँग्रेसकडे जनतेचा कल वाढलेला आहे आणि भविष्य काळात, भविष्य म्हणजे येत्याच निवडणूक, नगरपालिका निवडणूक असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, त्या निवडणुकात काँग्रेसचा झेंडा फडकला असणार. आता तुम्ही म्हणतात की आपल्या तालुक्यात तर काँग्रेस सध्या कुठं राहिली नव्हती किंवा ग्रामीण भागात यापूर्वी नव्हती, त्याचं कारण एक असं आहे की काँग्रेसने कुठेही निवडणुका लढवल्या नव्हत्या. निवडणुका लढवण्या नसल्यामुळे केडर बेस कार्यकर्ता त्या ठिकाणी काँग्रेसकडे नव्हता. मात्र आदरणीय अशोकराव पाटील साहेब असतील, आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत, विशेष प्रदेशाध्यक्ष जे हर्षवर्धनजी सपकाळ साहेब, ते अत्यंत कार्यकर्त्याच्या म्हणजे आठवड्यातून टचमध्ये असतात, प्रत्येक आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत टचमध्ये असतात. अत्यंत मनमिळाऊ असा प्रदेशाध्यक्ष आम्हाला लावलेला आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याच्या शेजारी असलेले स्वर्गीय मुख्यमंत्री लोकनेते विलासराव देशमुख साहेब यांचे चिरंजीव माजी आमदार धीरज भैया देशमुख यांना सुद्धा बीड जिल्ह्याचा प्रभारी केला आहे. आणि त्यांचंही विशेष लक्ष बीड जिल्ह्यात, त्यातल्या त्यात अंबाजोगाई तालुक्यात असणार आहे. त्यामुळे आम्हाला मोठं पाठबळ मिळालं आहे आणि त्यांच्या या पाठबळामुळेच आणि त्यांच्या या सर्वांच्या नेतृत्वाखालीच आम्ही अंबाजोगाई नगर परिषद असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील त्या स्वबळावर लढवत आणि त्यात विजयश्रीच प्राप्त करू अशी आम्हाला खात्री आहे.
अभिजित भैया, आपणास आपल्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.